डहाळेगावच्या विद्यार्थ्यांचा शाळेच्या बससाठी अंबड आगारात ठिय्या. बस सुरू न झाल्यास उद्या जिल्हाधिकारी कार्यालयात करणार आंदोलन. घनसावंगी तालुक्यातील ढाळेगाव येथील शेकडो मुलामुलींची बस बस अभावी गैरसोय होत असताना महामंडळाची बस येत नसल्यानं सोमवारी संतप्त पालक व विद्यार्थ्यांनी अंबड येथील एसटी आगारात ठिय्या आंदोलन केलं. ढाळेगाव येथे पाचवीपर्यंत शाळेची व्यवस्था आहे. पुढील शिक्षणासाठी मुलामुलींना घनसावंगी शहरात जावं लागतं, परंतु शहरात जाण्यासाठी बस नसल्यानं विद्यार्थ्यांची गैरसोय होते. बस सुरू करण्यासाठी गावकरी व पालकांनी अनेकदा आगार प्रमुख तसेच विभागीय नियंत्रक यांना निवेदन दिलं. त्यानंतर बसच्या मार्गाच्या पाहणी देखील झाली. ढाळेगावला जोडणारा रस्ता डांबरीकरणाचा आहे, परंतु केवळ गावाजवळ असलेल्या एका खराब पुलाचं कारण देऊन बस सुरू करण्यात आली नाही. गावकऱ्यांनी बसची ही अडचण समजून घेऊन मुरुम टाकून बस वळवण्याची व्यवस्था केली, परंतु त्यानंतरही बस येत नसल्यानं जवळपास 100 मुलामुलांचे हाल सुरूच आहेत. त्यामुळं संतप्त पालक व विद्यार्थ्यांनी सोमवारी अंबड येथील एसटी आगारात आंदोलन करत संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. त्यावर आगार प्रमुखांनी वरिष्ठ कार्यालयाचं पत्र आणण्याचं सांगून आंदोलकांना पुन्हा परत पाठवलंय. या आंदोलनात सरपंच राधाकिसन आव्हाड, नंदू मुके, भाऊराव मुके, माजी सरपंच भागवत काळे, रामेश्वर जाधव, महादेव जाधव, हनुमंत जाधव, मच्छिंद्र मुखे, बाबासाहेब सदावर्ते यांच्यासह गावातील विद्यार्थी सहभागी झाले होते. बस अभावी मुलांचं शिक्षण थांबता कामा नये. एसटी महामंडळाला पुलाची अडचण असल्यास तात्पुरती दुरुस्ती मी तातडीनं करायला तयार आहे. आगार प्रमुखांनी तातडीने वाहतूक नियंत्रकांना ही बाब सांगून बस सेवा सुरू करावी, भाजप नेते सतीश घाडगे बोलत होते. बाळासाहेब ढेरे, TV 1 News, Ghansawangi.
मागील 2 महिन्यापासून आम्ही डहाळेगाव येथील मुलांसाठी व देवनगर तांडा, तालुका घनसावंगी येथील मुला व मुलींसाठी जवळपास आमचे 74 मुले हा येण्या जाण्यासाठी डहाळेगाव ते घनसावंगीपर्यंत प्रवास करतात. त्यामध्ये मागील 2 महिन्यापासून आम्ही हा बस चालू करण्यासाठी पाठपुरावा करत आहोत, परंतु आम्हाला कायम म्हणजे उडवाउडवीचे उत्तर दिले आहे. सुरुवातीला आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायतीचा ठराव, संबंधित विभागाचं जे कार्यकारी अभियंत्याचं पत्र, त्याचबरोबर मुलांची यादी अंबड येथे दाखल केली. पण नंतर आम्ही काय केलं की हा प्रस्ताव त्यांनी सांगितलं की आम्हाला जालना DC office यांच्याकडे, विभाग नियंत्रक यांच्याकडे जमा करण्यात आला. पण त्यांनी मग त्यांच्या स्तरावरून परत ते त्यांनी सांगितलं किंवा रोड सर्वे करण्यात येणार. त्या रोड सर्वे दोन वेळेस केला. त्यांनी परत आम्हाला उडवाउडवीचं उत्तर किंवा तुम्ही अंबड ह्या ठिकाणी डेपोला जाऊन त्या डेपो जे मॅनेजर आहे त्यांना भेटा. परत आम्ही मुलं आज जवळपास 70-80 मुलं ह्या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहे, परंतु आम्हाला प्रत्येक वेळेस यांची उडवाउडवीचे या उत्तरे मिळत आहे. आज जो बदलापूरची जी घटना झाली, त्या घटनेमुळं एकदम जे ग्रामस्थ आहे ते भयभीत झालेले आहे आणि किंवा आम्ही यांना आता एक तातडीचं आम्ही प्रशासनाला सांगतो की आमची तुम्ही आता काय करून अंत पाहू नका. आता आम्ही जर तुम्ही आम्हाला बस सेवा जर चालू नाही केली तर येत्या सोमवारी आम्ही जे विभाग नियंत्रक कार्यालय किंवा मग कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय ह्या ठिकाणी आम्ही उपोषणाला सर्वच मुलं व मुलांचे पालक ह्या ठिकाणी आम्ही बसू व आमच्या तातडीनं आमची एक विनंती आहे या प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर ह्या आमची बस सेवा डहाळेगाव ते घनसावंगी ते डहाळेगाव बस सेवा चालू करावी.
मी सरपंच राधाकृष्ण आव्हाड, डहाळेगाव. आमच्या इथे पहिल्यापासून बसची सुविधा नाही. आम्ही आता अंबड डेपोमध्ये बससाठी प्रस्ताव पाठवला आहे आणि प्रस्ताव पाठल्यानंतर त्याचा पाठलाग चालू आहे. तर काल आम्ही जालन्याला गेलो असता बसचं दोन वेळेस पाहणी झाली. पाहणी झाली असता ते म्हणते तुमचा रस्ता खराब आहे, पण रस्ता होऊन 5 महिने पण नाही झाले. रस्ता नवीनच असल्यामुळं त्यानं बसचं कॅन्सल केलेलं आहे. आणि आम्ही आज अंबड येथे डेपोमध्ये आलो असता त्यानं सांगितलं की 2 दिवसात आम्ही तुम्हाला परत बसची पाहणी करायला पाठवत आहे.